तर आता इथे केळ आहे, ही देशी केळ आहे आणि पिंकूताईंनी दिलेली. इथं आता केळीचे एक रोप लावतो लाल कलरचं.
We rise like tall buildings as the chemicals they take us higher.
लावताना मोठा खड्ड्याची काय गरज नाही, आपोआप येत.
The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light.
हे आंब्याचं झाड आहे, केशर आंबा, पिंकूताईने दिला होता. हे खालच्या मी जाळलं होतं पांद आपला, तर जरा हाय लागले त्याला, पण चांगला तग धरला आहे. आता ह्याला पण आपण थोडं ट्रिमिंग करणार आहोत. सगळी झाडे जेवढी पण आहेत आता सगळे मी ह्या कात्रीने ट्रिम करणार आहे.
Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the
बघू शकता किती मस्त असे रासबेरी आले फुटू. आता ह्याचं मी प्रुनिंग केलं आहे सगळं, म्हणजे आता ह्याला खूप छान जेव्हा फुटवे धरतील
Never sleep, never stop.
तेव्हा खूप छान फळं येतील. हा जांभळ आहे, जांभळ पण थोडीशी कट करू दे.
We're gonna be two hearts running wild.
ही गुजरात चिंच आहे, गोड. हे ह्या चिंचेचं फळं गोड लागतात. तर आता ही खरं घराच्या जवळ नव्हती लावायला पाहिजे होती, आता लावली आहे. आता तिचं पण थोडंसं प्रुनिंग करते, म्हणजे छान अशी ही पण डेरेदार बनेल. झाडांची प्रुनिंग खूप महत्त्वाची असते. तर आता हे गोल्डन जातीचं सीताफळ आहे, ताईने दिलं होतं. 2 वर्ष हे काय तग धरलं नाही, पण आता छान तग धरलंय. त्याला एकदा मागे एकदा मी ट्रिमिंग केलं होतं, तर आता परत एकदा छान त्याची कटिंग करूयात, म्हणजे ह्याला छान फळं येतील. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांना खतं काहीच नाही आहेत. फार मी कधी आले तर मग इकडे शेणखत घालते त्यांना.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun.
पण छाटला आहे बऱ्यापैकी. वरचं मला ट्रिमिंग करायचं आहे, पण मला हात पोचत नाही आहे. सीताफळ झालं आहे. आता ही दोन तीन झाडं राहिलेत.
Chase the night.
ही आपल्या मागच्या पडवीतली झाडं आहेत. तर खूप छान तग धरलाय. आता पेरूही छाटून घेते. चला, तर रामफळावरती अशी किडी धरली आहे. आणि आता हे देशी सीताफळ आहे, हे पण ट्रिम करते.
Hearts running wild.
छाटून आले मी खाली, खूप पडलाय.
ते वर घे.
तर आता हे देशी सीताफळ आहे. मी लावताना तीन झाडाशी मुद्दामून लावली होती, सीताफळ, रामफळ आणि ते हनुमान फळ म्हणून आहे. तर इथं अख्खं रामायणच आहे आमच्या इथे. तर आता ह्यांचं जेव्हा पॉलिनेशन होणार तेव्हा सगळे फळांमध्ये वेगवेगळी व्हरायटीची टेस्ट येणार. आता ह्यांना आपण
We're gonna be two hearts running wild.
तर आता हा सरदार जातीचा पेरू आहे. खूप पेरू येऊन गेले त्याला. मागे पण मी याला एकदा ट्रिम केला होता. तरी आपण ह्याला ट्रिम करूयात.
Running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're Gonna be two hearts running wild. We're gonna be.
Finally खूप मेहनतीने पेरूचं ट्रिमिंग केलं आहे. आता थोडंसंच राहिलं आहे. हा हा देशी आंबा आहे, कुई खाऊन आलेला. आणि हे आपलं आवळ्याचं झाड आहे देशी, पप्पांनी दिलं होतं हे झाड.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance.
Finally सगळी प्रुनिंग झाली आहे. बोगनवेल पण कट केला आहे. थोडी काही कटिंग्स घेतलेत त्याचे, रोपं तयार करून आपल्या फ्रेंड्स लोकांना देऊ. आणि चला, आता खूप उशीर झाला आहे, नाश्ता करायचा आहे. 10:30 वाजलेत. फुल ऑन प्रोनिंग झाली आहे. फक्त आवळ्याचं मी नाही करणार आहे, कारण आवळा खूप मोठा झाला आहे आणि त्याला गरज नाही आता, त्याची पानगळ सुरू झाली आहे. सो चला तर, अशी प्रोनिंग केली आज. आता मी इकडे ते तुत्तू रासबेरीचे एवढे कटिंग केले आहेत, ह्याची एवढी रोपं निघत होतील. आणि हे बोगनवेलचे काढलेत. ह्यातली बरीच रोपं आपण परत इकडे लावूयात आजूबाजूला, म्हणजे पक्ष्यांना छान घरटं करायला आणि त्यांना फळं पण मिळतील. आणि ह्यातले कटिंग्स आपण घेऊन जाऊ थोडेसे मुंबईला, त्याचे रोपं तयार करू आणि आपल्या फ्रेंड्स सर्कलमध्ये ते देऊयात. आणि ह्यातली पण काही रोपं घेऊन जाऊयात. सो चला तर मग, आता झाडं कटिंग करून आले. इडल्या बनवलेत मी, कारण इकडे इडलीचं पात्र नाही आहे, त्यामुळे असं पातेलं ठेवलं आहे. इकडे सांबार सांबार बनत आहे. आणि चला आता मग, मी असं जुगाड केलं आहे इडलीच्या बाबतीत. आजचा नाश्ता इडली आहे. आले बाय माझ्या जाऊबाई बारक्या. आली बाई बिचारी मदत करायला मला. ऑलमोस्ट सगळं आवरलं आहे आता. संध्याकाळी पण करूया तिकडं फायर कॅम्प. आणि आता हे सगळं आवरतोय इडल्या. मी आणि गिरिजा मस्त नाश्ता करतोय, हा समोरचा व्ह्यू बघत ना. जाऊबाई आल्यात माझ्या बारक्या. आता अशी रोनक आलेली आहे घरात आमच्या. आणि आता आज आम्ही आज काहीतरी मस्त प्लॅन करू आता. हां, तर चला मग, आता इथूनच्या पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्या गिरिजा दिसणार आहेत. गाईचं दूध काढायला येऊ का? धार काढायला नका येऊ.
Chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop.
As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. We're gonna be, we're gonna be two hearts running wild.